नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरातील वातावरण दूषित होण्याची कारणे काय असू शकतात याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या पृथ्वीवरती प्रत्येक व्यक्तीची इच्छा इच्छा असते की आपल्या घरातील आपल्या घरामध्ये नेहमी प्रसन्नता, आनंद राहावा व आपल्या घराची किंवा आपल्या कुटुंबाची उत्तरोत्तर प्रगती होत राहावी ही प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते. पण जर आपल्या घरामध्ये किंवा वास्तूमध्ये जर अनावश्यक गोष्टी म्हणजे न लागणारे साहित्य, वस्तू किंवा जे मटेरियल आहे म्हणजे आडगर, भंगार किंवा हे जर अतिप्रमाण किंवा जास्त प्रमाणामध्ये जर आपल्या घरामध्ये असेल किंवा आपल्या घरामध्ये जर पुरेसा सूर्यप्रकाश येत नसेल किंवा खेळती हवा जर आपल्या घरामध्ये कमी येत असेल किंवा याचे प्रमाण जर आपल्या घरामध्ये कमी असल्यास, तसेच आपल्या घरामध्ये केर कचरा किंवा अस्वच्छता असेल किंवा घाणीचे साम्राज्य जर आपल्या घरामध्ये किंवा वास्तूमध्ये जास्त होत असेल तर आपल्या घरामध्ये नक्कीच निगेटिव्हिटी म्हणजे नकारात्मकता निर्माण होते. त्यामुळे आपल्या घरातील वातावरण बिघडते किंवा दूषित होते. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.